दरम्यान पाकड्यांना चांगलीच अद्दल घडवा असं म्हणत भारतीय नागरिकांमध्ये आता पाकड्यांविरोधात रोष व्यक्त होताना दिसतोय. भारतीय सैन्याच्या कारवाईमुळे भारतीयांमध्ये आता आनंद व्यक्त होताना दिसतोय. दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्याने पाकिस्तानला चोख उत्तर दिलंय.
या ठिकाणी 9 दहशतवादी हल्ले या ठिकाणी खरं तर उद्ध्वस्त केलेले आहेत आणि त्याचंच खरं तर प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा युद्धाची ठिणगी या ठिकाणी पडलेली आहे आणि याचे सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये या युद्धाची काय भूमिका आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. एकूणच काय सांगाल, काय परिस्थिती आजची युद्धाची आहे आणि आपल्या मनातल्या भावना काय आहेत?
पाकिस्तानने जो हल्ला दहशतवाद्यांच्या मदतीने भारतीय पर्यटकांवरती केला त्याचा आम्ही भारतीय म्हणून पूर्णपणे विरोध करतोय आणि अशा प्रकारचा हल्ला भारतावरती पुन्हा कोणी करू नये म्हणून भारतीय सरकारने आणि भारतीय लष्कराने जो ह्याचा युद्धाचा प्रसंग आणलेला आहे तो आम्हाला पूर्णपणे योग्य असा वाटतोय आणि त्याच्या आम्ही पूर्ण पाठिंबा देतो.
एकंदरीत सिंदूर ऑपरेशन राबवले आणि त्या पार्श्वभूमीवरती भारतीय सैन्यांनी या ठिकाणी दहशतवादी स्थळे उद्ध्वस्त करण्याचं काम चाललंय, काय एकूणच काय सांगाल?
भारताच्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधात भारतीय लष्कराने जे ऑपरेशन सिंदूर ही मोहीम राबवली त्याचे नेतृत्व व्योमिका सिंग व सोफिया कुरेशी या महिला करत आहेत. याचा खरं तर एक महिला म्हणून मला सार्थ अभिमान आहे. भारताकडे वाईट नजरेने पाहणाऱ्या दहशतवादी संघटनांचा भारतीय लष्कर हा कायमच समाचार घेईल व त्यासाठी आम्ही सर्व नारी शक्ती ही लष्करासोबत कायमच असू.
जे पाकिस्तानने भ्याड हल्ला केलेला आहे त्याला आपले भारताची आर्मी व्यवस्थित आणि उत्कृष्टपणे उत्तर देत आहे आणि तरी पाकिस्तान काय ते सुधारण्याचं काय नावच घेईना.
भारताच्या चुकीच्या नजरेने सुद्धा पाहिलं तर नारी शक्ती सुद्धा या ठिकाणी देशाच्या सैन्यासोबत असल्याच्या भावना या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.